तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहोत. दोन दिवसांत म्हटलं होतं, तर आता आम्ही परत चाललो आहोत बबलूचं बैल शोधूसाठी दोन दिवसांत. आज रविवार, आज पोरांना सुट्टी आहे. तर बघा गाडी इकडे येली. तर बघा हे धरणार आहे आज चॅम्पियन. तर हे मालक बघा बबलू, चला मागणा मग येतातच.
तर बत्तीस बच्चे.
चला तर आता बघूया कोण कोण येता बैल शोधूसाठी. घेतो
तुम्ही बसतात ना?
मग
हा येता.
येता पाटणा गाडी घेऊन.
जावा मग जावा.
पण तुमच्या नंबर आहे माझो.
तू फोन आहे
तुझा दादू आहे ना?
फोन आणलास? बघा नंबर.
तू लाव ना.
सांगा.
माझा असेल ना तुझ्याकडे?
सांगा तरी number.
Nine nine six seven
Nine nine six seven
तर आता number घेऊन ठेवता त्यांचो,
six zero
six zero
म्हणजे आमका भेटतील, संपर्क होईल.
seven six four seven
हां
आहे ना?
होय.
माझ्याकडे पण आहे तुझे.
हम्म.
तुम्ही काही जाऊन थांबणार?
काय आता थांबू?
बॅटरी आहे ना? बॅटरी दे.
हा हा इकडं.
ठीक आहे.
तर आता आम्ही चाललो पुढे वाघाच्या वाडीत, धरणावर जातो आणि ते तिकडे गेले पवारवाडीत. हे तिकडनं धरणावर येतील, म्हणजे आमची भेट होईल. चला बघूया आता पुढे. तर आता आम्ही इला इकडे धरणावर. तर इकडे गेले आमका एक काळो बैल दिसलो होतो, पण तो आमचो नाही.
तू वर कशा ते गेले ना आता.
ते ते गेले ना, आता आपण कशावर तिकडे.
सगळ्यांना फिरवतो काय वर हा? तू काय दादू?
ते रा- राजाने तिकडे हिमांशू गेलो बघूसाठी बाईक घेऊन, आणि आता आम्ही जातो पुढे गाडी घेऊन. तर बघा आमचो प्लॅन successfull झालो हा.
थांब थांब, एक चाल चावू नको, चावू नको, चालू नको, चावू नको. दादू दादू, तू उठ, उतरू नको, उतरू नको, थांब.
उतरू नको जरा.
गप राह, तिथेच राह.
गप्पच राहा, गप्प थंयच राहा.
हा, उतरू नका जरा.
असेच राहताव, कारण आमका तो बघा बैल तर दिसलो हा, तो बघा काळो. तर ह्यो बबलूचो बैल आमका जास्त. तर ह्यो बघा पाडो आमका चालीवरच आज दिसलो. बघा आमचा बुरंबाळा गाव खय आणि ह्यो वाघाच्या दिलो एवढं लांब पाच सहा किलोमीटरवर इकडे येऊन चरता. तर जवळजवळ महिनोभर काय घराकडे गेलो नव्हतो. तर ह्यो बघा, तर आज आमका दिसलो पाडो. आता घराक नेवचो प्रश्न मोठो हा. तर बघूया, हे सगळ्यांनी तयारी केलेली हा. हे एका बाचकवू नको, हे तो बा- मालक येऊन दे बबलू बाबा.
मालक येईपर्यंत लय उशीर होईल. रास्ता सांगितले का मला?
हा हा तर बघा ह्यो पळता खाली खाली हा.
रास्ता इलो की रास्ता.
हे गाडी बा बा- बाहेर बाजूक लाव, गाडी बाजूक लाव हे.
दादू पळणारच आहे.
तर बघा तो बैल तिकडे पळालो ह्यो मालक. तर आता जरा मालकांना फोन लावूया.
तर बघा आता इकडे सगळी गँग गोळा झाली हा. तर आता बघूया. तर बबलू तो बैल तर खाली पळालो आता. आता बघूया थोड्या वेळात काय करतो ते. तर बघा आता हे इकडे दोघ जण ह्या जंगलात घुसले. आता आम्ही जातो त्या साईडीक दोघे जण ते का घेरताव.
तकडे जा वीरा, तकडे जाऊया.
हा तो पाठी जाता नाही हा, इकडे बाहेर येऊन दे.
ए राज, असे जावा ना.
तर आता आम्ही जरा मालकाक फोन लावतो. हिमांशू लाव लवकर.
उचलत नाही.
तर बघा वाला. तर बघा आता आम्ही वाला घेऊन इकडं रस्त्याने इकडे जातो पुढे, हिमांशू आणि मी. बाकी ते सगळे गेले आत. तर आता आम्ही पण जातो. आमका काही जागा भेटता का बघता, इकडे मरणाचं जंगल हा.
आम्ही आता.
तर बघा आता आम्ही परत मागे चाललो. त्यांका वाला हवा. तर बघा हायवे मुंबई गोवा हायवे लगतच वाघाची वाडी हा. तर वाघाच्या वाडीत आमचं बैल इलो हा. तर ते का आम्ही नेऊ गेला. चला आता बघूया या पोरग्यांचे प्रयत्न सक्सेस होतात की अनसक्सेस. पण ते बहुतेक सक्सेस करतील, तसे ते एक्सपर्ट होत. टिकल्या बैला एवढं घरात नेला नाही. तर आता हे काय नेऊचो हा. तर आता मी जातो पर मागे. तर बघा तो तिकडे बैल चाललो पुढे. खय येता रे हे, खय येता ते ते का बबलूडा. तर आता मी पण घुसतोय आज जंगलात. माझ्याकडे वाला वर गेलो. हा हा मी इकडे वर थांबतोय मग. हे खय रे. तर बघा हे सरसरता. हा येऊन दे येऊन दे रे येऊन दे, हे येऊन दे पुढे. ए राज राज इलो इलो रे वर इलो. हा हा इलो. तसं पुढे येऊन दे येऊन दे पुढे. तरी हो बघा बबलूचो बैल. हा येऊन दे रे, याय याय पुढे पुढे जाता. याय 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 थांब बाहेर येऊन दे. याय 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 अरे वर इलो ए. थांब जाऊन दे रस्त्याच्या पहिल्या जाऊन दे, रस्त्याच्या पहिल्या जाऊन दे, पहिल्या जाऊन दे. फाटी फाटी पहिल्या जाऊन दे, पहिला ये हिमांशू पहिल्या जाऊन दे. हा शाबास. आता काय टेन्शन ना, आता बेने जागे. राज इकडे वा. तर बघ आता रस्त्याच्या या साईड ते का निलाव. आता इकडे जरा मोकळा रान. हा यो बा इलो पहिला इलो येवा. अरे बघा बबलू तो राजा इलो राजा.
राजा राजा हिमांशू जायच राहू.
मारणार नाही.
राजा घेरला होता.
ते विराट माझ्याकडे जावाची.
हिमांशू हिमांशू जायच तर ते.
अरे नाही मारणार.
तर बघा राजा धावलो, राजा धावलो, राजा
हॅलो.
तिकडे जायच बेला परत तू सांगलं. तर बघा आता परत धावडवल्यान धावडवल्यान पोराने आणि जरा शांत राहिलो होतो. बघा राजा गेलो सुसाट आणि प्रजा त्याच्यापेक्षा सुसाट. तर हे आता काय पाठ काय सोडणार नाही किती काय झाला तरी. धावडवून शांत करा. तर बघा राजा चाललो रस्त्यान आणि राजाची प्रजा चालली मागना. राजान केला ना वाटोळा.
ए तिकडं तिकडं मुद्दा ऐके दे ऐके दे मुद्दा ऐका दाव दाव पण घेऊन जा.
तर बघा घुसलो खाली.
विराट काय मेल्या
चल चल ते काय ते धावडवता नाही रे, मगाशी बरोबर शांत होतो. अरे
आणि मालक नको.
तर आता इकडे खाली गेलो तो बघा सुसाटच धावता मेला आता तो.
तो आता भेटता.
तर बघा आता आमका भरपूर त्यानं दमवलान राजान. सगळीकडे खंय ना खंय गेलो आणि आता बघूया खंय गेलो. बघा वाघाच्या पुढे इलाव तो बैल गेलो इकडे खाली वाटता. तर बघा दादू पण इलो गाडी घेऊन. राजाची प्रजा चालली. तर बघा आता तिकडे बैल पळालो सुसाट. बघा चाललो पुढे. जाऊ दे रे जाऊ दे. चला रस्त्यानं धावता तो. तर तो बघा राजा दिसता तुमका, चाललो रस्त्यानं जा. म्हणजे रस्त्यावर घेतला ना त्या पोराने भरपूर मेहनत करून. हे गाडी लाव पाठोपाठ लावू नको गाडी, मग तो धावता रे.
ये तो दरवाजा लाव.
बघा
सांगाल तरी.
तर बघा आता चालला पुढे. बघा आता आम्ही ना दुसऱ्यासाठी तर पाडो यासाठी पळालो. आता खंय गेलो काय माहित नाही. त्याच्या पाटणा बबलू हा त्या पाड्याचा मालक. तर बघूया खंय माग का आता नाही सध्या.
तर बघा इकडे पाडो थांबलो बबलूचो राजा नाही, ह्यो राजा नाही, ही वेगळीच राणी हा. तर बघा हे राजा नाही, राजाची राणी हा. तर शिंग पण एक इंटरनॅशनल हा राणीचा बघा टोकदार हा. तर आम्ही स्वतः राजा, तर चला आपण राजा शोधूया, राणी राहून दे इकडे. तर आम्ही इलाव गावडेवाडीत, गावडेवाडी इकडे गावडेवाडीच्या घरावर दारू गावडेवाडी. तर तो बघा फ्रीजवर काय, फ्रीजवर तिकडे. थांब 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 थांब, ये सावध जाऊन दे. तर दादू म्हणताय घेरूया. ए धर, ए राज धर, ए रशी धर, रशी दे त्याच्यावर.
थांबाय, पाणी पिऊन दे बबलू, थांब, पाणी पिऊन दे, थांब.
अरे पाणी पिता पिता धर,
अरे पाणी पिऊ द्या को देऊ नको.
देऊ नको.
नको दे. थांब थांब, हात लाव, हात लाव.
ए बोल ते भैरव आहे का?
हे पाणी बे हे
पाणी पिऊ देऊ नको. येड जाऊया. ए, थांब थांब थांब, थांब.
थांब, मी बा
चल जा बबलू, जा बबलू, पिऊन दे पाणी.
ए, बबलू
बबलू हात मार पाटीर,
ए भैरव
हे नाही, हे नाही.
अशी अशी टाक रशी बबलू.
पुढे पुढे होते, पुढे होते, माझ्याकडे होते, माझ्याकडे होते. बोगद्यात गेलं तरी चालत, बोगद्यात पुढे टाकू पकडू शकतो.
कसं बघते जाय नाही जातो.
हे खेळतो रे बाबा.
तर बघा या देव
होय बघ देव.
अरे बरी. हा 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 राजा आहे.
ए, माझ्या- माझ्याकडे आहे जो
ये ये बबलू ये, गळ्यात घाल, गळ्यात घाल, धावाकडे टाक, धावाकडे टाक.
थांब रे, थांब, धावडू नको, धावडू नको.
बोलतो टाकी दा खाली दगडात. थांब काय नाही, चला थांबलो आता. बोल जा पुढे, धावा लाव, धावा लाव. राजा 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 जा रे, नाही बोलू जा, हात मार, हात लाव
होता की
जा जा बोल, हात लाव.
राजा, हात लाव, बांध मेला गळ्यात. या शबास, हा शबास देणार रे तो, देवा शबास.
वहीच्या बाजूला, वहीच्या बाजूला. शाबास शाबास, देत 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 देत, बांध घाल लवकर.
बबलू सावकाश. हा
राजा अरे हात दिला चल सक्सेस.
हा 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 बबलू बबलू थांब.
हा हा बबलू बबलू यार, वाल्याक बांध, वाल्याक रशी बांध, वाल्याक रशी बांध.
थांब येता का या वाल्याक बांध. अरे लयच भारी. ए थांब, हे का रशी दे बबलू, वडीत नाही, अरे वडीत नाही बबलू. ए खोळ्या रशी बांध, वाला बांध, हे खोळ्या वाल्याक बांध.
वाल्याक बांध रशी, बबलू वाल्याक बांध, वाल्याक रशी बांध.
मेला एकदा वांग केला मी बबलू.
अरे वांदा त्याला बांधायचा
आता पद्धतीने त्याला गेम वाजवला, बबलून थोड्या घाण घातला.
या रांडीला सोडला.
माझ्या.
पळालो असं तर तू जरा वाट लावलं रे.
मेरा ऐकू ना केवढं होतो.
बघा इथं पसून पळालो राजा आणि ही आम्ही तुमची प्रजा.
एका एका रशी बांधी.
तर बघा धरला ना बबलू.
नाही, नाही, राज, ऐका ना, शिंगाटा घुसणार ती.
हो सुटणार आहे. दुसरा एका पण बांध, दुसरा एका बांध. अरे काय रे. तर बघा आता राजा आमच्या तडाख्याक भेटलो.
ते पडून घेऊ, पायात घे, चल, चल, पुढे चल, पुढे, पुढे, राजा पुढे चल.
पुढे चल चल राजा, राजा शबास.
काय सावकाश, राज, सावकाश, हो.
पाय काढ, पाय काढ, पायातला काय काढ, पाय
वड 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 वड
थांब, थांब, पायात जाऊन थांब. हो,
पायातला काढ. थांब
वड वड वड.
हो, जाऊन थांब, पुढे, पुढे होऊ पुढे होऊ.
थांब थांब. हा हा इला इला इला. हा ठीक आहे.
काय नाही काय नाही होणार.
काय नाही येत नाही.
थांब, थांब.
वडा वडा
पुढे जाऊन दे. थांब ये.
पुढे टाकल मागणं मागणं जरा.
हे धावा सोड, धावा सोडता, धावा सोडून टाक,
ऐका, आपण बघ. हॅलो हॅलो हॅलो,
गाव सोडू. दादा ए बबलू जा ना, दावा सोडता.
धावा सोड,
अहो आणव ना इकडे आहो.
दावा सोडू नको, राहू दे
धावा सोड, सोड हे सोड, पायात लागता.
अहो इकडे बांधलं होते का?
राजा राजा बबलू तुका ओळखता तो, चल
ह्याच्याजवळ येऊ, पवारवाडी, पवारवाडी वरती.
बबलू. दावा सोडची आणि ऐक माझा दावा राहू दे रे पायात तो
धावा सोड रे.
ए दावा दावा राहू दे, दावा
अहो पवारवाडीत नाही, हॅलो.
आचऱ्या राहतो वाचऱ्या
राहू दे, दावा राहू दे. या सुट्टा या.
व- वळून जाय, वळून जाय.
ता सुटत म्हणून सांगते नको. थांब बबलू
नको.
आता काय सोडतो?
बांध. हा गाडी जवळ खाली वा.
सुटत म्हणून. अरे सुटत अरे खाली येऊ सांग रे.
अहो इकडे पाठी, इकडे वाडी आहे ना वरती ती
हा
गावडेवाडी चौक
गावडेवाडी, गावडेवाडी जाऊची.
गावडेवाडी, गावडेवाडी ब्रिज जवळच आहे.
ब्रिज वय.
हा थंय थंय
तर बघा हय राजाक धरला भाव.
उलटी, उलटा घाल, उलटी.
आता
हा बरोबर. हा
हा ऐकशी ऐकशी.
मुरकी हा
हा घाल घाल, सावकाश सावकाश घाल, घाल सावकाश
एक आता पुढे जाऊन दे.
थांब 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 नको मग राहू दे.
घाल.
थांब थांब नको राहू दे थांब.
राहू दे, राहू दे.
रात थांब, ताट धर, ताट धर, ताट धर, थांब, ताट धर. घाल.
हा हा आता मालक म्हणता येतोय. <laughs> तर बघा राजाक धरला आमच्या तडाख्याक.
आता ओढू नको प्रेस, रशी ओढू नको, रशी ओढू नको, ओढू नको आधी, थांब. हे राज लूज सोड, लूज
तर बघा आता इकडे मालक गेले.
मुरकी घाला, मुरकी घाला म्हणजे
मुरकी आला, मुरकी आला.
मुरकी घाला, मुरकीवर जायत तो.
रशी बांधून तिकडे जरा पुढे नेऊया, म्हणजे बाहेर नेऊया जरा.
हा ना बाहेर नेऊया
काय आणलं माहिता इकडनं हायवेवर ना
हो हायवेवर होतो तिकडे पुढं,
मग.
फाटा माझ्या मी फोन हाका जायचो मुश्किल मला जाणार नाही.
फाट्यावर होतो, फाट्यावर तिकडं. पण तू तुमका देत
अरे तू मरकी घालून सरळ जा.
या चल घाल तू सरळ जायत
जाय की तुका वाटत जाय विराट खाऊ नाही
तुमका येत काय, तुमका येत जवळ
जाणार जाणार नाही.
नाही जाणार.
ये ब- रात आठ रात
ए ताण रात बाहेर तर ताणू नको या.
आहे ना, बाहेर तरी काढूया.
थांब ताणू घेऊ.
रात आठ धरा.
ए थांब.
तर बघा आता मालक गेले, आमका जाणार नाही म्हणतात.
रशी शिंगात टाकलेला
दावा बांधल्या, दावा पायात अडकल्यानंतर इकडे
हा हा
हम्म
शिंगात बांधला मग.
बाजू दिला
नाही नाही, बबलून पण शिंगा रशी बबलून टाकलाय.
बाव
होय ना.
मग द्या जायत तो.
तेव्हा बबलू
उभं राहता रे.
पाठीवर हात नाही.
बबलू बबलू देता तो.
बबलू मार मार, तू तू कर, बबलू तू बबलू आम्ही हल- लात मारा, ही लात उकलता का तुझा दावा अडकला.
बबलू हात मार पाटीर. हा हा
थांब, सावकाश सावकाश
हो हो हो.
हो राजा
सावकाश सावकाश.
आता ते
थांब पुढे गेला.
राज ओढ नको, राज ओढ नको.
पाय काढ रे, पाय काढतो पाठतो बबलू.
नको राहू दे राहू दे राहू दे.
नाही दावा सोडूचा लागत,
पायामुळे मेला या तो ऐकता.
हा हा दावा सोडूया, थांब
दावा सोडूचा लागत.
तू या गे पहिले आधी पाठरत पाठरत ना.
थांब. पायात आड म्हणून तो थांबता.
गावा सोड, खांदून गावा सोड.
दावा नको सोडू. हो नको, दावामुळे ऐकता.
हो, राहू दे.
थांबा थांबा, लात लात वर उलटा.
तर एका आता मूर्ती घालता.
आधी ती रशी बघ ज्या मी धरले ती सुटणार.
बरोबर बरोबर हा जामा.
नको आता काढू नको ता. त्याच्यामुळे भेटलो आम्ही.
एक काम कर, एक काम कर, पुढे घे त्याका तिकडे मार, म्हणजे ते ते पाणी
ए मग ही रशी टाक तिकडनं.
ते मी त्या साईडने बसतो.
एकदा दादू गुरपाडे बांधला की जवळ घेतला की मुरकी घालत.
राण्याने या केला
बोल.
घरात फोन कर ऑटो बसला.
आता मी वाईट सांगितलं
हा हा
आता का सोडित नाही, सोडू नको.
एवढं ते का
आता कोण सोडता?
या जरा बाजू राहा, बाजू राहा.
हा बाजूला बबलू घाल तू मूर्ती, बबलू घाल.
हो बाबू का बाजू राहा, बाबू हे बबलू या जरा, बबलू
तुम्ही
थांब, बबलू घालीत ते का बरोबर?
एकदा गुरपट गुरपट एकदा गुरपट ए
ए नको नको नको.
गुरपटाव थाय ना.
नको काय गुरपट दे.
आणि टा- पहिला आधी माझ्याकडे दे, नाही तर welcome माझ्याकडे दे.
या धरे या नेहमी तकडं ने.
जाऊ दे पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
हिमांशू
ए तिकडे वाढून धर, तिकडेच लाव, तिकडेच लाव बबलू, तिकडेच लाव, थेच
ताण
हा
लाव ताणणी.
थांबता ताणीच दे.
चाल.
हे मग मूर्ती घालू बघ.
घ्या अजून पाठी.
तर बघा आता भेटलो तडक्यात.
बोलवते दामान बोलवतात,
सोडू नका सा.
हा
बोलवते दामान.
ए दादू हात जोरात दाब.
आणि खेळ
नाही येत.
हा
ते खेळ ते त्याच्या शिरवून आपला.
तर बघा भेटलो.
ए धाबून येतो.
अरे एकच चढवतो,
इल एक इली, एक तर एक.
अरे
थांब तू, थांब.
एकच चढवतो. हा निवाळला.
अरे रे रे,
मग मग घाला घाल गोल.
आधी तात्पुरती घाला, तात्पुरती घाला.
हा ताटा
हा
थांब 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 थांब, सोडू नको, थांब,
तो पण घाल आता बरोबर. तो सोडून नाही टाका.
कापून टाक, कापून टाकतो.
नको कापू नको. कशा कापी
थांब, तुला दाखवतो इथं.
हाय जरा ए ए तिकडला सोडलू लू होता काय बघ हे.
धरून जरा गच्चाम जरा. ए नाही
नको रे, नको सोडू का सोडू का कपडो.
झाल्यावर पेरात काय ते लूज होणार हा.
अखंड तो सैल वय तेव्हा अखंड.
आता काय नाही होत का.
आता काय इकडच्या कानाच्या कानात कसं
हम्म इकडनं.
थांब, घेते मी.
हे तू काढ वरून काढ काय
तर बघा आता येसन तर घालून झाली. भरपूर दमवला महिनाभर.
आता बांधणार कशी?
हा
थांब, तुला दाखवतो.
बरोबर बांधू का आता? फोटो काढ आधी, आधी फोटो
इकडच्या कानाची इकडे मारलंच ते चालत.
थांबा थांबा थांबा.
काढतो, आधी तो फोटो काढता.
हा हा तर हे बघा हे.
फोटो नाही तो युट्यूबर हा, युट्यूबर हा.
युट्यूब वर आहे तो.
हा हा बबलू
काट कर मारा
हा चला
चांगली मारत
आणि मूर्ती का मूर्ती काय
ते तकंड सोडून
बोलू मुरकी गया.
सोडला ना ते सगळं.
तर बघा सकाळी ते का शोधून गेले होते सगळे, त्यांका भेटलो पण दिसलो पण नाही.
आणि मूर्ती काय आधी
आणि आता हे संध्याकाळी पोरगे येऊन ते का शोधून काढला नाही पण आणि धरला नाही पण.
नको ढिली नको असेल केसर माव दिली या, केसर माव दिली या. ती दुसरी घालताना मग ह्या करू कोई
हा हा
विराजचा आम्ही ऐकून जरा बैला घेऊन गेलो तर ना पडलो खाली. हय काय जाणार तर विराज तोंडार पडलो.
ए, राज राज हय ये जरा, हय.
बघा आता हे उठलो.
बाबा पुढे राहू नका स्वतःच्या.
आता नको पुढं.
सामने राहू नको,
चला.
पुढे नको
अहो सामने राहू नका
तू मागे जा, तू मागे जा,
आता पुढे.
बाबू काका, तुम्ही पण पाठी राहा.
तू मागे जा. आता काय नाही,
कारण काय रागा दिली.
हा
काका किती राहू.
तू मागे जा.
ती रची घेते दादू अंगात.
अहो तुम्ही बाजू ठेवा, थांबा जरा, पाठी राहा
काय मागे राहा.
तो पांढरे पुढे राहू नको पण सामनी.
तुम्ही.
हा हा
आता कोपा गेलो.
खै पुढे लावू खै.
हो बाजू राहा तुम्ही.
हा चल इकडे.
सामने सावकाश
चला आता राजा घेऊन घराकडे चालला.
ते असं जर ए गुरपाट घ्या.
तर बघा राजाची प्रजा सगळे एकत्र झाले या. तर बघा हिमांशू मगाच नाव आलाच घेऊन फिरता.
माझी वाढला सरळ कुठा
हा सरळ कुठा
आता आराम राहणार तो.
जाणार तो रे, मग अशीच गेलो असतो.
नको पाणी बिणी नको, जाऊ दे.
पाणी पिऊन दे ये. हा
सरळ इकडनं आहे बघ.
राजा चल, अजून पिठा आहे का? चल.
जाय तो जाय.
एक काम कर राज, ए राज, गाडी ते लावून ये पुढे थय पप्पा धरू की फिरतात ना.
हम्म. सर आता आरामात जाणार तो
हा, लावून दे मला.
अरे आता नंदी व्हायला सर्व
आता. मग नंदीबल फिरवूया वाघाच्या वाडीत.
ए बाबू पुढे लावतो अजून.
चल. तर बघा ही सगळी गँग राजा धरूसाठी होती, तर फायनल त्यांनी धरला नाही. आणि आता राजा चाललो आपल्या घराकडे. आणि हे राजाचे मालक मोठे,
ए ओमनी धरूया का?
तर खास मुंबईवर नाही इले तर राजा धरूसाठी.
ए ओमनी धरूया नाही का?
हम्म राजा धरूसाठी खास इले ते आता जरा खुश झाले.
नाही म्हणून रे.
तर त्यांका आता विचारूया.
ए बबलू ओमनी धरूया.
चला चला पटापट चला. तर राजा बघा महिनाभर मस्तपैकी बाहेरच होतो, तर तो आज महिन्यात आपल्या घरात जाणार.
त्यांका बसव गाडीत बसव.
आता जरा गाडीत बसला आणि ते पुढे चालले राजा घेऊन.
व्याजू आपण ह्याच्या पाडणार होऊया, कारण हे धडाचे आहेत पोर.
चला जाऊया. आता घरान क्रॉस केला आणि पंधरा मिनिटं घराकडे पोहोचू.
हा हो, तुम्ही बसा गाडीत, बसा गाडीत. हा धाव धाव ए काठी घे राज.
हा तर मालकांका म्हणा घेत आहो गाडीत. बसा बसा.
काठी देऊ
काय नाही आता जातो
आता चालते, आता काय नाही घाबरत नाही.
पुढे हळू यांच्या पाठोपाठ जाऊया, कारण हे धडाचे पोर नाही
हम्म चला.
होय.
माहित आहे आम्हाला. हा, कारण हे धावडवच्या नादात ते का
तर तो बघा इलो राजा
आता विपुलने व्हिडिओ पाठव तिकडे.
हालत डोळ्यात येता. हा हा ठीक आहे.
अरे हा व्हिडिओ पाठवतोय बघ विपुल खांडेकर.
हा हा पाठवतोय. हा हा
हॅलो हा विराज विराज
हा पाठवतोय. हा आता आम्ही इलो शहरदेवीच्या इकडे, शहरादेवी मंदिर तिकडे खाली हा.
विराज खांडेकरच्या युट्यूब स्वागत असा.
तर आता बघा हे
विराज खांडेकर हा हिरा आहे, तो
राजा घेऊन इले. तर ह्यो मालक बघा आता एकदम खुश हा. राजा तर त्यानाच धरला ना बहुतेक.
मालक
हा मालक हा शेवटी.
चलो चलो ए वडा.
मालक पन्नास लाख.
आणि त्याचा राजा.
विराज खांडेकर असा एक हिरा आहे, तो शोधून भेटत नाही.
हा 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 चल. हा हा
तो बैलाला व्हिडिओ करायला येतो खास करून विराज खांडेकर.
थांबलो तो.
चल ए, भाग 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 चल
ए चल चल चला पुढे आता का आता. तो बघा हिमांशू माणूस वालात धरून मागना,
चल चल जय हिमांशू.
तो आज काय वालाची पाठ सोडत नाही. तर एक घ्यावा आता. राजा आता आपल्या जाग्यावर इलो, इकडे चरता तो पावसात पोस्टा. आणि बघा इकडे सगळी माणसं येली एका नेऊसाठी. तर पदोकाका पण इलो राजाक बघूसाठी. तेका विश्वास नव्हतो राजा काय आमका भेटणार नाही. अशा प्रकारे राजाचा भाजवला बाजा आणि राजा आता इलो पांदीत घराकडच्या दिशेत. आता जरा खुशीत चालता. तर बघा परत हिमांशू आता वाला. हिमांशून काय आज दिवसभर वाला सोडला नाही इरळभर, तो वालाच घेऊन हा.
चला चला दादू पिठा.
चला लवकर.
तर आता दादून घेतला ना वाला हातात.
चल टुटू टुटू, चल टुटू,
राजा आता इलो जवळजवळ घराकडे.
ए टुटू चल टुटू.
अबे हे तो काय आला
तेंका मारू.
हा, तर बघा टिकल्याचा मालक इलो, ह्यो टिकल्याचा मालक हा.
दुसरा? अरे असं काय देऊ?
चल तुम्ही तुम्ही
नाही माणूस माणूस.
चल चल.
बबलू गचके द्यायचे.
बबलू असं डायरेक्ट कसं देते, आधी नको देऊ.
असं असं करून लागलो होती.
माहिती घराकडे दे.
तर आता बघा इलो राजा आपल्या घराकडे.
सावकाशी. हो बबलू, ते पाणी देतात ना,
तर ह्या राजाचा घर हा आणि ह्यो राजाचो वाडो. तर आता डायरेक्ट राजा चाललो वाड्यात.
हे वाड्यात अशी घेऊन. हा चल वाड्यात चल. हा घे आपला चल वाड्यात. हो बरोबर.
हा राजा,
अरे दावा नाही अहो, दावा यांच्या.
तो बघा राजा आपल्या जाग्यावर विराजमान
हे दावा धर रे.
ए बबलू
झालो.
बबलू थांब आधी, तू धरून राह, थांब थांब, दाव तू नको बांधू.
हा बबलू.
बबलूकच बांधूच लागला.
आठवण ठेव.
हा
ते असं बांधून ठेवायची, थांब इथे बांधून ठेवा, दावा बांध.
हा मोठा वाला काढ.
चला, एवढ्या मेहनतीन आणला नाही पोरांनी राजाक वाड्यात.
थांब आधी, आधी बांध का. अरे दावा बांध, हे दावा टाक
धर हे दावा धर.
तर आता मालकान थंडा घेऊन इलो, चाललो तिकडे त्यांका देऊ.
इकडे एक बॉटल
आणि हे आमका बॉटल दिल्यान.
हे घेऊन ये बबलू एक बॉटल.
जर तुमका व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्कीच सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.
या बघा थंडा.